नमस्कार मित्रांनो, आपण जर आहार घेतला आणि पोट जर रिकामं आहे असं वाटलं तर आपण स्वतः समजायचं की आपण निरोगी आहोत. पण आहार जर घेतला किंवा नाही घेतला, पोट जर गच्च गच्च वाटत तर आपण समजायचं की स्वतः निरोगी नाहीत आपण. मग यासाठी काय करायला पाहिजे? तर यासाठी नाही का तुम्ही तुमच्या दैनिक आहारामध्ये मुळा, गाजर, शेपू, मेथी, बीट, टमाटे, कारले, कच्चे वांगे, कच्चे गवारी शेंगा असे जर कच्चं जर तुम्ही 250 ग्रॅम जरी खाल्लं दिवसभरात तर तुमचं पोट नाही का हमेशा तुम्ही भरपूर जेवण केलेलं असतं पण ते रिकामं रिकामं होतं. मग यामुळं नाही का तुमचे जे जठर अग्नी आहे तर ते नाही का सदा प्रसन्न राहते. यामुळं नाही का तुमच्या चेहऱ्यावर तुमचं सगळं शरीर नाही का असं तरतरीतपणा येतो. तर मग जर तुम्ही जर थोडेसे आहारात बदल केला, मग जास्त प्रमाणात चपाती, जास्त प्रमाणामध्ये तेलकट खाल्लं, भजे किंवा तळीव पदार्थ जर जास्त खाल्ले तर मग ते काय होतं, पोट नाही का हमेशा भरल्यासारखं, तुम्ही जेवण करा नका करू ते गच्च गच्च वाटतं. मग याला पर्याय म्हणजे नाही का तुम्ही जे वरील सांगितलेले जे फळभाज्या आहेत तर त्या जर कच्च्या खाल्ल्या तर ते तुमचं नाही का शरीरमध्ये त्याच्यामध्ये त्या कच्च्या फळभाज्यातून नाही का तुम्हाला फायबर म्हणजे नाही का तुमचं जठर अग्नी नाही का इतकं धुवून निघतं. मग धुतल्यामुळं नाही का मग कोणाला बी धुतलेलंच चांगलं वाटतं ना, असं भरलेलं मळकट हे. मग तसं शरीराचं सुद्धा आहे. आता एखादा कपडा समजा मळकट आहे, ते घालू वाटत आहे का नाही, मग ते जर धुतलेलं असेल तर लगेच माणूस घालतं. तसंच नाही का शरीराचं सुद्धा आहे. मग तुमचं जर ते जठर अग्नी जर हमेशा धुतल्यासारखं वाटत असेल तर मग ते चांगलं असतं. त्याच्यासाठी नाही का तुम्ही जे वरील जे फळभाज्या सांगितल्या आहेत ते 250 ते 300 ग्रॅम रोज आहारामध्ये असायला पाहिजे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.